हे स्थळ आलंय, ते स्थळ आलंय. आशुतोषकडे मला यायला आधी
मी आत्ताच मी उठायच्याच विचारात होतो पण.
मला आशुतोष, थांब प्रतीक्षा, तुला मी नंतर विचारते.
ओके. मी उलट सांगेन की तू सांग की तुझं स्वागत म्हणजे काही कमी नाही ना पडलंय बाबा, आम्ही व्यवस्थित केलंय ना तुझं स्वागत, तूच सांग.
अच्छा, म्हणजे आशुतोष का शांत असतो त्याचं हे खरं कारण आहे. म्हणजे असं म्हणूया आपण प्रतीक्षाला घाबरतोयस तू? प्रतीक्षा नाही, ऐश्वर्याला.
हो, माझा
मैंने कुछ.
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. 18 मार्चपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता स्टार प्रवाहावर एक नवीन मालिका सुरू होतीये, ज्याचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली. आणि त्याच मालिकेच्या प्रमोशन निमित्त आम्ही आत्ता सगळे आलेलो आहोत ढेपेवाड्यामध्ये. खूप सुंदररित्या आमचं आत्ता इथे स्वागत झालेलं आहे आणि ते कशा प्रकारे झालंय ना ते आपण या मालिकेच्या मुख्य कलाकारांसोबत जाणून घेणार आहोत. प्रतीक्षा आणि आशुतोष माझ्यासोबत आहेत. खूप स्वागत आहे तुमचं celebrity katta. कसे आहात?
Thank you, thank you.
Thank you so much. मस्त.
Yes. आता मी जसं म्हटलं की आमचं खूप जोरदार स्वागत झालंय, तर ते तुम्हीच सांगा आमचं स्वागत कसं झालंय.
मी उलट सांगेन की तू सांग की तुझं स्वागत म्हणजे काही कमी नाही ना पडलंय बाबा, आम्ही व्यवस्थित केलंय ना तुझं स्वागत, तूच सांग.
हो.
येस. मला हे सांगायला आवडेल की मगाशी म्हणजे आत्ता जस्ट आमचं जेवण झालंय आणि पहिल्यांदाच आम्हाला या सगळ्या कलाकारांनी वाढलेलं आहे. सो असं आणि हे सगळे क्षण आम्ही कॅमेऱ्यात कैद केलेले आहेत. सो खूप भारी वाटतंय आत्ता आपण ह्या माहोलमध्ये इंटरव्ह्यू करतोय. तर मला मालिकेबद्दल जाणून घ्यायचं आहे. नवीन फ्रेश पेअर आहे ती आमच्या सगळ्यांच्या भेटीला येते.
हो.
तुम्ही दोघं जेव्हा म्हणजे तुला जेव्हा कळलं की तुझी पेअर आणि आशुतोषची आहे, आपण पहिल्यांदा असं काहीतरी जेव्हा ऐकतो ना, सर्च करतो त्या व्यक्तीबद्दल की माझा को ॲक्टर कोण आहे काय, तू असं काही सर्च केलेलंस का? आणि हा प्रश्न दोघांसाठी आहे.
नाही, मी असं काही सर्च केलं नव्हतं. मला जेव्हा कळलं की बाबा आशुतोष माझ्या अपोजिट आहे, तेव्हा तसं आम्ही आहोत ओळखून, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये आहोत ना, सो माहिती आहे की बाबा असं असं आहे. पण डायरेक्ट आम्ही भेटलो I guess reading आणि वर्कशॉपलाच भेटलो होतो आणि त्यानंतरच आमच्या छान गप्पा टप्पा, छान केमिस्ट्री.
हो, रीडिंगलाच. हो, हो.
सो असं फार वेगळं काही असं सर्च करणं वगैरे झालं नाही. पण येस, ऑफकोर्स खूप छान वाटतं एकत्र काम करून. आणि तसे आमचे बऱ्यापैकी सीन्स अजून शूट झाले नाही आहेत, त्यामुळे हळूहळू कळेलच आम्हाला.
येस. आशुतोष, तू काय सांगशील की प्रतीक्षाबद्दल तू काय सर्च केलेलंस का?
सर्च असं नाही, कारण काही काही माणसं अशी असतात जी आपल्या नावाने माहिती असतात. So obviously she has done a lot of work आणि तिचं नाव बऱ्याच म्हणजे लोकांना माहिती आहे. सो असं काही सर्च करण्याची गरज वगैरे नाही पडली. When I came to know, I was like okay, happy की चांगलं काम केलेलं आर्टिस्ट जेव्हा तुमच्या समोर असतं तेव्हा तो गिव्ह अँड टेक मिळतो, छान ते सीन्स चांगले आपण आणखी परफॉर्म करू शकतो.
हो.
सो तो एक आनंद झाला आणि बरं वाटलं ते.
येस.
<laughs>
बरं, मला हे प्रतीक्षा जाणून घ्यायचं आहे की आशुतोष खरंच एवढा शांत वगैरे आहे का? काय सांगशील की आत्ता फक्त तो शांत आहे?
सी, जितके दिवस आता आम्ही एकत्र आहोत, मला तो असं खूप गोड, गुणीबाळ, एकदम असं असं क्यूट असं वाटतं.
अच्छा, पण आता पण आलाय म्हणजे काहीतरी ट्विस्ट आहे.
पण आता याचे जे दोन भाऊ आहेत ना, एक मोठा ऋषिकेश म्हणजेच आपला सुमित, त्यानंतर याचा लहान भाऊ सारंग म्हणजेच उदय. आता त्यांची जर काय त्याचे जर का ते काही गुण काही लागले तर मला माहित नाही हा काय कसा रिॲक्ट करणार आहे, कारण आत्ताच थोड्या वेळापूर्वी माझी फिरकी घेणं चालू होतं.
वा,
हा, सो आत्ता तरी मी म्हणेल की गुणी, शांत, छान, पण नंतर मग बघूया.
शांत.
शेवटी माझ्यासोबतच सीन्स करायचे आहेत तुला.
कळलं का? हे कळलं का? म्हणजे हे लक्षात ठेव तू, तुला इथून पुन्हा सेटवर जायचंय. हा,
हो.
हे लक्षात आहे म्हणूनच शांत आहे मी. <laughs>
अच्छा, म्हणजे आशुतोष का शांत असतो त्याचं हे खरं कारण आहे. म्हणजे असं म्हणूया आपण प्रतीक्षाला घाबरतोयस तू, प्रतीक्षा नाही ऐश्वर्याला.
हो, माझा
पॉज केलं. मैंने कुछ नहीं किया, मी काहीच नाही बोलले.
मी कुठलंही काम सुरू झालं ना, पहिला एक महिना मी अंदाज घेतो की कोणाची फिरकी घेऊ शकतो, कोणाला वाईट नाही वाटणार, कोण चिडणार नाही. सो एक माणसाचा अंदाज घेतो. सो माझं तिला आता जे वाटतंय ना मी शांत आहे, सो मी अंदाज घेणं चालू आहे सगळ्यांचं की ओके माझे टार्गेट कोण कोण असणार आहेत आणि त्याच्यानंतर <laughs>
ओ ओ ओ target and all, okay.
Probably एक महिन्याने मी हळूहळू सुरू होणार.
ये सीधा बच्चा नहीं है, नहीं है.
कळलं? आता मालिकेत जसं आम्ही पहिला प्रोमो आउट झाला आणि तेव्हाच कळलं की कुछ तो होने वाला आहे. आपण जसं बघतो की कौटुंबिक मालिका वगैरे आहे, तर ही मालिका ज्या तुझ्याकडे ऑफर झाली त्याबद्दल किती दिवस घेतलेस तू होकार द्यायला?
मी 2 मिनटं.
2 मिनिटं?
हो.
वा, दिवस पण नाही.
नाही नाही, अजिबात नाही. पहिली गोष्ट तर the show is on Star Pravah.
Yes.
म्हणजे मी स्टार प्रवाहावर पूर्वी पण काम केलं आहे 2015 साली दुर्वामध्ये आणि त्यानंतर आत्ता I was waiting की स्टारची एखादी छान सिरियल करावी आणि त्यानंतर मला हे जेव्हा ऐकवलं गेलं ह्याबद्दल, स्टोरी, ते कॅरेक्टर आणि त्याचा ओव्हरऑल ग्राफ कॅरेक्टरचा आणि सगळंच, ॲक्च्युली 2 मिनटं पण नाही लागली. माझं असं झालं, कधीपासून सांगा मला सुरू करायचं आहे आणि लगेच तारखांचं वगैरे करून त्यांचं बोलणं वगैरे झालं, चॅनलशी सगळं झालं आणि I think within संध्याकाळपर्यंत मला ओके आलं आणि आम्ही शूट सुरू केलं.
प्रतीक्षा तू?
मला त्यांनी सांगितलं होतं की आपण असं असं करतोय म्हणून, पण ते सुरू व्हायला 4-5 महिने गेलेत का, त्यामुळे मधला जो पिरियड होता ना त्या दरम्यान मला बरीचशी कामं येत होते.
ऐक. हां,
आणि असं होतं ना आपल्याला की आपण एका प्रोजेक्टसाठी थांबलोय पण मध्ये बाकीची कामं येत आहेत ते ना, ते असे आपल्याला डिस्टर्ब किंवा डिस्ट्रॅक्ट करणारे असतात की आपण आपल्या मेन टार्गेटवरून, मेन जे आपलं आहे त्याच्यावरून आपण हलतोय का हे बघायला ही ॲक्च्युली परीक्षा असते आपली.
करेक्ट.
आणि माझं तेच होत होतं की बाबा खूप येत होती कामं. मला माझे फ्रेंड्स, फॅमिली पण सांगत होती की अरे नको थांबूस, आता घेऊन टाक. मी म्हटलं नाही, इतकं थांबले थांबूया. आणि येस, सुरू झालं.
सुरू झालं.
येस, आणि ते इतकं दणक्यात, जसं तू खरंच म्हणजे जसं दणक्यात सुरू झालं, टचवूड.
दणक्या.
आणि खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, खूप मस्त आहे आणि कमाल आहे अगं सगळंच खूप.
स्टारकास्टच इतकी कमाल आहे ना.
सगळेच खूपच छान आहेत.
हो.
आणि ज्या पद्धतीने प्रमोशन सुरू आहे, ज्या पद्धतीने आमचं शूट सुरू आहे, प्रोमोला जसा छान रिस्पॉन्स येतोय, सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत की टेलिकास्ट झाल्यानंतर जेव्हा एपिसोड्स येत जातील तेव्हा कसं काय असणार आहे लोकांचं.
हा, प्रेक्षकांची रिॲक्शन काय असणार आहे त्याच्यासाठी सगळ्यात जास्त एक्साइटमेंट आता आहे आम्हाला.
येस. येस. आम्ही प्रोमोमध्ये बघितलं ना, पहिल्या प्रोमोमध्ये की संपूर्ण रणदिवे कुटुंब आम्ही बघितलंय. त्या दरम्यानचा काही सीन असा झालाय का की बिटवीन the scenes जसं काही घडत असतं तर त्या दरम्यान काही झालेलं असेल तर सांगायला आवडेल का?
म्हणजे कसं काय, म्हणजे
बिटवीन खूप तो प्रोमो जो शूट झाला ना त्या दरम्यान काही असं मध्ये झालेत का सीन्स की एक फनी इन्सिडंट असेल किंवा शूट दरम्यानचाच कुठला एक BTS moment असेल?
नाही, असं काही नाही झालंय. कारण आत्ता काय आहे की सध्या माझं अजून लग्न वगैरे काही सीन झालेला नाहीये, त्यामुळे मी माझं घर वेगळीकडे आहे, यांचं घर वेगळीकडे आहे. सो यांचे बरेचसे सीन्स असतात. सो माझं आता माझ्या फॅमिलीचं जे आहे, माझे आई वडील आणि बाळासाहेब, आम्ही जे आहोत, सो आमचं आमचं चाललेलं असतं.
असं.
आणि अगदी इनिशियल आहे ना, सुरुवात आहे, त्यामुळे
हो,
येस येस.
जरा हो
त्यामुळे अजून थोडं चाललंय. हो, आणि पण मला असं वाटतंय की हा प्रँक वँक करून हा करेल सुरुवात आता हळूहळू.
बघितला का केवढा कॉन्फिडन्स आहे, बघितलं का?
हो, तो म्हणाला ना, तो तसं शांत राहून तो असं बघतोय कोण कसं आहे काय असं.
पहिली टार्गेट तूच आहेस.
नको यार, असं नको करू.
तुलाही डिक्लेअर केलेलं आहे.
हा ठीक आहे, जाऊ दे.
हो ना?
मी पहिली टार्गेट तर पहिली टार्गेट, it's okay.
Okay.
मला छान छान फोटोज काढून देतो, it's okay, ठीक आहे.
तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे की खऱ्या आयुष्यामध्ये हे जे असे बघण्याचे सीन असतात तर तसं काही झालंय का की आता आपल्या रिलेटिव्हमध्ये किंवा घरचे सुद्धा म्हणत असतात की आता हे स्थळ आलंय, ते स्थळ आलंय, आशुतोषकडे मला यायला आधी
मी आताच उठायच्याच विचारात होतो पण
मला आशुतोष, थांब प्रतीक्षा, तुला मी नंतर विचारते.
ओके, काय म्हणजे ही काय, इथं काय किती अनुरूप जोडी.
आधी आशुतोष, अगं
ओके ठीक आहे.
कारण आशुतोष जो काही असा गालातल्या गालात हसत होता ना तेव्हाच मला काहीतरी कळतंय की काहीतरी आहे बाबा ह्याच्याकडे जास्त सांगण्यासारखं. असं काही सीन झालाय का खऱ्या आयुष्यात?
नाही, तिथपर्यंत पोचलं नाही कधी, पण आग्रह खूप झाला आहे घरून मुली बघण्यासाठी किंवा इथपर्यंत की घरी डिरेक्टली बोलवणं की आज येणार आहेत वगैरे, आणि मग माझं असं ओके ओके मी बाहेर चाललो आहे वगैरे इथपर्यंत गेलं आहे.
आई ग बिचारा.
सो हां, म्हणजे असं प्रॉपर भेट भेट आणि किंवा हो पोह्यांचं किंवा चहाचं सेशन वगैरे काही झालं नाही अजून तरी.
वॉव!
काय?
आणि तू?
डायरेक्ट हां, माझं?
हा नाही
नाही गं. म्हणजे असं काही असं <laughs> पण आवडेल मला. मी अशी खूप फिल्मी आहे.
हो ना, म्हणजे टिपिकल कांदे.
आवडेल मला असं. कांदे पोहे वगैरे छान साडी नेसून मी येईन आणि कांदे पोहे वगैरे.
वा,
पण ते मुलाने बनवावे.
झालं. हिने बी ते विचारलं पण नाही, हिने सांगून टाकलं की मुलाने बघ, म्हणजे तू नाही का असं देऊ शकत मुलाला?
हो. देईन ना. हो, पण मग त्याने त्याची कला पण दाखवावी ना.
बरोबर बरोबर, हरकत नाही.
हां.
सो अशीच आम्हाला खरं तर मजा येणार आहे एपिसोड्स बघायला पण. तर thank you so much.
Thank you.
आणि जाता जाता आपल्या प्रेक्षकांना आवाहन करा मालिकेबद्दल.
येस, आता आमची नवीन मालिका येते घरोघरी मातीच्या चुली, संध्याकाळी 7:30 वाजता फक्त आपल्या लाडक्या वाहिनीवर स्टार प्रवाहावर. प्लीज बघायला विसरू नका. खूप खूप प्रेम करा. Thank you so much.
18 मार्चपासून स्टार प्रवाहावर नक्की बघा. <laughs>
Thank you so much. Bye.